आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड पूर्व भागातील नापीक क्षेत्रासाठी आमदार रोहित पवार मैदानात, आपत्तीग्रस्तांसह घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. निफाड तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांवर सलग पावसाचे संकट कोसळले असून मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांनी देवगाव गटातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेतली. सलग पाच महिन्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी आमदार पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने आपले मुद्दे मांडले. या मागणीवर जिल्हाधिकाऱ्यांनी शासन स्तरावर तातडीने अहवाल तयार करून निफाड तालुक्यातील खेडले, झुंगे, कोळगाव, कानडद, रुई, देवगाव, वाकद, शिरवाडे या गावांचा सरसकट पंचनामा करून शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या भेटीत स्वाभिमानीचे निफाड तालुका अध्यक्ष गजानन घोटेकर, धनंजय घोटेकर, शांताराम जाधव, पप्पू घोटेकर, राहुल घोटेकर यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की, कोळगाव, खेडले, झुंगे, कानडद, देवगाव, रुई, वाकद, शिरवाडे या गावांमध्ये सलग पाच महिन्यांपासून भूजल पातळी जमिनीवर आली आहे. ढगाळ वातावरणात व पंच्याहत्तर ते ऐंशी मिलीमीटर पावसामुळे संपूर्ण शेती नापीक झाली असून शेतकऱ्यांचे उदरनिर्वाहाचे साधन हिरावले गेले आहे. शासनाने हेक्टरी दोन लाख रुपये मदत देऊन खरीप हंगामासाठी संपूर्ण कर्जमाफी करावी, असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी संपादक विनायक इनामदार.